सजग नागरिक टाइम्सच्या बातम्या मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.
Jalgaon Amalner police ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ, वरिष्ठांना निवेदन. अल्पवयीन मुलीचे अपहरण करून नेणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल होऊन आठ दिवस उलटले तरी मुलीचा अद्यापही शोध नाही. अमळनेर पोलीस अधिकारी तपास करण्यास टाळाटाळ करीत असल्याचे पालकांचे आरोप. अमळनेर तालुक्यात एक गंभीर घटना घडली आहे. ऑगस्ट तेरा रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास फिर्यादी फारुख याकूब शाह फकीर मध्य प्रदेश राज्यात सेंधवा जवळील यात्रेनिमित्त खेळणी विक्रीसाठी गेले होते. तसेच फिर्यादीची पत्नी देखील धरणगाव येथे यात्रेनिमित्त खेळणी विक्रीसाठी गेली होती. त्यांच्या घरी त्यांची अल्पवयीन मुलगी एकटी असल्याचा व रात्रीच्या वेळेचा गैरफायदा घेत आरोपी अजय ईश्वर भील, खटाबाई ईश्वर भील, मंगल ईश्वर भील, भुऱ्या ईश्वर भील यांनी फिर्यादीच्या अल्पवयीन मुलीला फूस लावून राहत्या घरातून बळजबरीने पळवून नेले. याबाबत अमळनेर पोलीस ठाण्यात फिर्याद ही दाखल करण्यात आली आहे. अपहरण, बलात्कार व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याऐवजी फक्त अपहरणचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक पोलीस पालकांना सहकार्य करत नसल्याने व फिर्यादी यांची दिशाभूल केल्याने पीडित बापाने ॲडव्होकेट सलमान ब शाह, ॲडव्होकेट साजिद ब शाह, ॲडव्होकेट जुनेद शेख यांच्यामार्फत वरिष्ठ पोलीस उपविभागीय अधिकारी अमळनेर व पोलीस अधीक्षक यांच्याकडे न्यायासाठी मागणी केली आहे.
नाबालिग लड़की है, तो ये समाज के लड़के ने उठा के लेके गया मेरी लड़की को. पुलिस पास रोज जा रहे, हम रोज जा रहे, वो कोई ध्यान नहीं दे रहे हमारी बात पे. सलमान सर था वही वकील, सलमान सर वकील के पास आए हम. ये बड़े साहब का चौकी में बाहर से न्याय न्याय होना मेरे को, बस न्याय होना मेरे को.
मी ॲडव्होकेट सलमान शाह. अमळनेर शहरामध्ये एक मोठा गंभीर प्रकार झालेला आहे. एका व्यक्तीने एका अल्पवयीन मुलीला तिच्या गैरफायदा घेऊन, तिच्या भोळ्यापणाचा गैरफायदा घेऊन, तिची दिशाभूल करून तिला फूस लावून बळजबरीने तिला प- पळून नेलेले आहे. सदरची गंभीर बाब ज्यावेळेस फिर्यादी यांना कळाली, फिर्यादी हे संबंधित पोलीस स्टेशन अमळनेर येथे गेले असता संबंधित पोलिसांनी फिर्यादी यांची फक्त पोस्कोची कलम न लावता फक्त किडनॅपिंगची कलम लावून घेतली आणि आज तगायत तेरा तारखेपासून तर वीस वीस तारखेपर्यंत सात दिवस झाले तरी देखील संबंधित पोलीस अधिकारी हे आरोपीला पकडून आणत नाही, तपास करत नाही, तसेच पीडितेला देखील व्यवस्थित तपास करून शोधून आणत नाही. म्हणून आज रोजी आम्ही डीवायएसपी साहेब यांच्याकडे लिखित निवेदन देत आहे की ह्या जो आरोपी आहे याला त्वरित तात्काळ शोध घेऊन त्याला पकडून आणावे आणि या प्रकरणामध्ये कलम वाढवावी. म्हणून आज रोजी आम्ही माननीय पोलीस अ, अधीक्षक साहेब यांना देखील निवे- लेखी निवेदन देणार आहे आणि माननीय डीवायएसपी सो यांना देखील लेखी निवेदन देत आहे.
I am Advocate Sajid Disha.
From Pune, fighting for justice on behalf of the victim girl. The accused abducted the minor girl by given, falsely given during her, along with his family member who also involved in the abducting. After register of F I R under kidnapping, but police is not investigating properly. Even police officer not searching the accused person. After with repeated request by the father of victim girl, but police has not taken taking any cognizance. Even the father of victim is not getting justice properly. The minor girl life is very dangerous because of accused is very dangerous person, influenced person. Therefore, we have given written application to the concerned senior officer. Through the application by the victim father, we also demanded and requested to the concerned department to take immediate action and also to search the victim girl and arrest the accused immediately and hand over the custody of the child to the father.